ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वाद्वैतं गगनसदृशं तत्त्वमस्याधिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावार्थितं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ज्ञानेश्वर माऊलीने ज्ञानेश्वरी लिहिताना सांगितलं, ओम नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या, ओम नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्यात्मरूपा. एवढी मोठी ज्ञानेश्वरी तयार झाली जी विश्वाची माऊली होऊन बसली. असे आमचे त्या संत ब्रह्मांडामधील असा तेजपुंज तारा माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज. आणि ज्ञानेश्वरीची उल्लंघना करत असताना, सुरुवात करत असताना सर्वप्रथम वंदन हे आत्मस्वरूपाला केलं आणि आपल्या ज्ञानेश्वरीची सुरुवात केली. म्हणून सांगावंसं वाटतं, ओम नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्यात्मरूपा. देवा तूची गणेश सकलार्थिमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासू अवधारी. जो त्या पंढरीच्या वाटेवरती हा वारकरी चालत असतो आणि या सुंदर असे अभंग त्याच्या मुखामधून येत असतात. आणि माऊली सांगतात, हे ज्ञान गूढगम्य ज्ञानदेवाला धले आणि निवृत्तीने दिले माझी हाती. हे इतकं काय ज्ञान आहे, हा काय ज्ञानाचा पसार आम्ही केलेला आहे, ह्या ज्ञानाचं ग्रहण मी जे काय केलेलं आहे आणि ग्रहण करून ज्या ग्रंथामधून ही ज्ञान सिद्ध मी केलेलं आहे त्या ग्रंथाचं नाव म्हणजे ज्ञानेश्वरी हा ग्रंथ आहे. हे कुणामुळं शक्य झालं, हे कुणामुळं घडलं, हे कुणी करायला सांगितलं, हे कुणाच्या कृपेने झालं, तर ते फक्त सद्गुरूच्या कृपेने झालं.